म्हणजे हे लग्न कुणालाच नको, तुला पण नको ना? मग काढून टाकूया हे मंगळसूत्र.
लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. रम्या parth nandini काव्या यांच्यामध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करत असते. ती काव्याला हिनवत म्हणत असते, कलवरी म्हणून त्या लग्नामध्ये होतीस, पण त्यांनी तुला कलवरीची दौरी करून टाकली. काव्या आणि नंदिनी एकमेकांशी बोलत असतात. नंदिनी काव्याला म्हणत असते, जेव्हा तुझं आणि पार्थचं लग्न झालं आणि माझं आणि जीवाचं लग्न झालं तेव्हा असं वाटलं शेकडो ठिणग्या अंगावर पडत आहेत की काय. काव्या नंदिनीला म्हणत असते, म्हणजे तुलाही हे लग्न नकोय, मग काढून टाकूया हे मंगळसूत्र. नंदिनीला ते ऐकून धक्का बसतो. काव्याला सगळं संपवावं असं वाटत असते. तिला सगळ्याचा खूप कंटाळा आलेला असतो. ती म्हणत असते, हे नातं पण नको, हे लग्न पण नको आणि हे मंगळसूत्र पण नको. नंदिनीला काव्याचं बोलणं ऐकून धक्का बसत असतो. रम्या ते सगळं पाहत असते. तिला ते ऐकून खूप आनंद होत असतो. तर आता पुढे काय काय होणार आहे हे पाहणे खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.